Holi रंगाची साजरी, उमंगाचा हा संदेश. होळी रंगाची साजरी, उमंगाचा हा संदेश. प्रेम, एकता, आनंद भरतात प्रत्येक हृदयात अचूक रेष. प्रेम, एकता, आनंद भरतात प्रत्येक हृदयात अचूक रेष. हॅलो फ्रेंड, साक्षी इन्फो चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत होळीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य. तर काय काय साहित्य लागते? तर पहिल्यांदा पूजा थाळी. एक थाळी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, पंचपाळ असू द्या, अक्षदा, तांदूळ, त्यामध्ये गंध, चंदन किंवा केशर कोणतेही चालेल. त्यानंतर थोडेसे फुलं आणि हार, कोणत्याही फुलांचा हार घेतला तरी चालेल. त्यानंतर धूप, उदबत्ती आणि कापूर, तांदूळ, गहू आणि हरभरा, गूळ, नारळ, साखर, पंचखाद्य. तर पंचखाद्यांमध्ये काय काय घेणार? खारीक, बदाम, मनुका, सुंठ, गूळ इत्यादी. ह्या सर्व वस्तूंचं मिश्रण करून एका वाटीमध्ये घेतलं तरी चालेल. पाणी ठेवण्यासाठी तांब्या किंवा कलश, गाईच्या शेणाच्या गौऱ्या, रुईचे पान, होळीची समिधा, लाकडाचे छोटे ओंडके. सप्तधान्य. तर सप्तधान्यांमध्ये कोणते सात धान्य येतील? तर गहू, तांदूळ, हरभरा, मूग, उडीद, मका आणि ज्वारी. होळीमध्ये दहन करावयाच्या गोष्टी. तर कोणत्या गोष्टी होळीमध्ये दहन करायच्या आहेत? होळीमध्ये दहन करताना धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीने काही गोष्टी टाकल्या जातात. त्या कोणत्या? तर लाकडाचे ओंडके आणि गाईच्या शेणाच्या गौऱ्या. होळी प्रज्वलित करण्यासाठी गौऱ्या कापुराने जर पेटवल्या तर खूप छान पेटतात. त्यानंतर रुईच्या झाडाची फांदी किंवा रुईची पाने याला धार्मिक महत्त्व आहे. नारळ सुख समृद्धीच्या प्रतीक म्हणून होळीमध्ये अर्पण करतात. त्यानंतर नवधान्य. नवधान्यामध्ये गहू, हरभरा, मूग, उडीद, तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी इत्यादी नवीन पिकांचे आभार मानण्यासाठी. त्यानंतर धान्याचे लहान लहान पूट, गव्हाचं पूट विशेषतः चांगल्या उत्पन्नासाठी. त्यानंतर गूळ, साखर, मिठाई किंवा गूळपाणी मधुरता व सुसंवाद टिकून राहावा म्हणून. त्यानंतर कापूर आणि धूप वातावरण शुद्ध करण्यासाठी. त्यानंतर जुन्या आणि नकारात्मक वस्तू जसे की जुने पत्र, जुने कपडे ह्या सर्व वस्तू दुःख, निगेटिव्हिटी दूर करण्याचे प्रतीक म्हणून. होळीमध्ये कोणतेही अन्नपदार्थ किंवा वस्त्र नासाडी म्हणून टाकू नयेत. तर प्रथा परंपरेनुसार आणि कुटुंबाच्या धार्मिक श्रद्धेनुसार साहित्य आणखी जोडले जाऊ शकतात. पूजनानंतर होळीच्या प्रदक्षिणा घालून तिला गहू, हरभरा, नारळ अर्पण करावे. या पद्धतीने होळी जर साजरी केली तर सर्वांना सुख समृद्धी नक्कीच लाभते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Happy Holi.